रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय हिरवी मटकी, मोड आलेली मटकी, घरी भिजवलेली मटकी. एवढी छान होती हिरवी मटकी आणि एवढी टेस्टबाज होती. जर तुम्ही जर माझी रेसिपी करून पाहिली तर तुम्हाला नक्की आवडेल. तर ही खरोखर तुम्ही हिरवी मटकी करून बघा. तुम्ही दरवेळेस उसळ अशी वेगवेगळ्या भाज्या खात असतील, लाल भाजी, लाल मटकी किंवा काळी भाजी मटकीची, आणि ही हिरवी भाजी कधी करेल आहे की नाही तुम्ही मला माहीत नाही, पण गावाकडे ही मोड आलेली मटकी हिरवी भाजी, हिरव्या भाज्या सगळ्याच करतात. थोडक्यात जसं काय आता ही मटकी केली, मटकीची उसळ हिरवी किंवा मूग, मूग पण मोड आणून हिरवी, तर अशा वेगवेगळ्या भाज्या आमच्याकडे हिरव्या भाज्या बऱ्याचशा केल्या जात्या. पण त्याला मसाले वगैरे काही काही घालतात, काही काही नाही, ते पण नीटनेटकं बघून घ्या. तर इथं गावकडं बघा किती छान असं ताट तयार आहे. गावकडचं इथं हिरवी मटकी, भात, लोणचं, चपाती आणि दही. दही बघा किती छान आणि किती घट्ट आहे. तर गावाकडचं ताट किती सुंदर आहे बघा. तर हिरवी मटकी बनवायला घेऊया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. खूप छान अशी हिरवी मटकी नक्की करून बघा. आवडली तर मलाही कमेंटमध्ये कळवा तुमचीवाली हिरवी मटकी कशी होती कशी नाही. आणि जर तुम्ही जर हिरवी मटकी केली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. आज आपण बनवतोय हिरवी मटकी. तर हिरवी मटकी बनवण्यासाठी इथे मी मट कालच भिजून घेतलेले आहेत. तर मटकीला बघा किती छान असे मोड आलेले आहेत. आपण आता मटकी चाळणीमध्ये काढून घेऊया. तुम्ही कधी हिरवी मटकी खाल्लेली की नाही? तर मटकीला मोड बघा किती छान असे आलेले. काल भिजवलेली मटकी आहे आणि उपरण्यात बांधून ठेवली होती स्वच्छ धुवून. एवढे छान मोड आले ना, खूप छान मोड आले. आता आपण बनवूया हिरवी मटकी बनवायची. तुम्ही कधी हिरवी मटकी खाल्लेली की नाही माहीत नाही. तुम्ही मटकीची उसळ खाल्लेली असणारी काळी मटकी. तर आज आपण बनवूया हिरवी मटकी. मोडाची हिरवी मटकी खूप छान लागते. तर आज आपण हिरवी मटकी बनवायला घेऊया. इथे आपण पूर्ण मटकी काढून घेतली. बघा मटकी किती छान, एवढे छान मोड आलेत. आपण त्याच्यावर बनवूया हिरवी मटकी. इथे आपण मटकीला घालण्यासाठी शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना थोडीशी अशी खूप जादा नाही भाजायची, कारण की त्याचा तेलकटपणा निघाला नाही पाहिजे. तर आपल्याला शेंगदाणे बरोबर इथे घ्यायची हिरवी मिरची, धणे, लसूण आणि थोडासा कढीपत्ता घेतला आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची. माझ्याकडे हिरवी कोथिंबीर नाही आहे, पाऊस झाल्यामुळे मी वावरातून आणली नाही. आणि मी इथे मिरच्या घेतल्या आहे, सात ते आठ मिरच्या घेतल्या. मी मोजून मिरच्या घालत असते. तुमच्याकडे माणसाप्रमाणे मिरच्या घातल्या तरी चालतात, पण मिरची बघताना आपण जर समजा हाताने दाबून बघितली, थोडीशी अशी नरम लागली तर समजायची मिरची फिक्की आहे आणि थोडीशी कडक लागली तर समजायची मिरची तिखट आहे. तर त्या प्रमाणात तुम्ही मिरची कमी वापरायची.
हिरवी मिरची असेल तर कमी वापरायची आणि जर समजा दाबत असेल तर जास्त वापरायची. आणि इथं शेंगदाणे आपल्याला भाजून झालेले, आता आपण मटकी फोडणीला टाकून देऊया. इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे, तेल पण टाकून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण घालून घेऊया जिरे मोहरी, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून मोहरी. चांगली छान अशी तडतड होऊन द्यायची आहे. इथे जिरे मोहरी छान तडतडली, आपण एक टीस्पून हळद घालून घ्यायची. याच्यात आपल्याला लाल मिरची, लाल मिरची पावडर वगैरे काही टाकायचं नाही, कारण की आपण भाजी बनवतोय हिरवी, तर हिरव्या भाजीला लाल मिरची पावडर घालायची नाही. इथं आपण घालून घेतोय कढीपत्ता. आता घालायची मटकी घालून घ्यायची आपल्याला, स्वच्छ धुवून घेतलेली मी मटकी आहे. आता आपण याच्यात घालून घेऊया. इथे मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि मटकी छान अशी हलवून घ्यायची आणि हलवून आपल्याला त्याच्यात पाणी घालून घ्यायचं थोडंसं शिजण्यापुरता. मसाला बारीक होईस्तोवर इतक्यात पाणी संपून जाईल. व्होल्टेज जास्त आहे खाली शेगडीला. अर्धा ग्लास पाणी ओतायचं. आपण मसाला बारीक करूस तर पाच मिनिटं फक्त झाकण ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही. आणि मोडाची मटकी करताना ती मटकी जास्त शिजून घ्यायची नसते, एकदम फक्त पाचच मिनिटं. आपण पाच मिनिटांमध्ये मसाला तयार करून घेणार आहोत. इथे आपण मसाला बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला मी मगाशी मसाला दाखवला होता, त्याचे शेंगदाणे नव्हते. आता आपण शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची आणि धने, धने थोडेसे जास्त आणि कोथिंबीर थोडीशी जास्त. मटकीला, हिरव्या मटकीला एवढी छान चव येते, खूप खूप छान चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पण आज माझ्याकडं कोथिंबीर नाही, पण कोथिंबीरीनं एकच नंबर अशी मटकी होते. तर आता आपण मसाला बारीक करून घेऊया. इथं मसाला झालेला आहे आपल्याला तयार. बघा किती एकदम भारी आणि एकदम चिकन असा मसाला तयार करून घेतलेला आहे मी. आता आपल्याला तो मसाला याच्यात मटकीमध्ये घालून घ्यायचा आहे. मटकीला जास्त उकळी घ्यायची नाही, पाच मिनिटं होऊन गेलेली. आता आपण झाकण काढून घेऊया. मोडाची मटकी जास्त शिजवायची नाही, मी तुम्हाला सांगितले.
आता आपण इथे मटकीमध्ये मसाला ओतून घेऊया आणि मटकीला छान अशी उकळी घ्यायची आहे दहा मिनटं फक्त, जास्त शिजू द्यायची नाही मटकी, तुम्हाला मी आधी पण सांगितलं.
इथे आपण मसाला बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला मी मगाशी मसाला दाखवला होता, त्याच्यात शेंगदाणे नव्हते. आता आपण शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची आणि धने, धने थोडेसे जास्त आणि कोथिंबीर थोडीशी जास्त.
तर चला मसाला ओतून घेऊया आणि दहा मिनटं मटकी शिजवून घेऊया.
इथे मटकीला बघा किती छान अशी उकळी आलेली आहे. छान अशी उकळी येऊन गेली तर आता आपल्याला शेगडी बंद करायची. गॅस असेल तर गॅस बंद करून घ्यायचा आणि आपल्याला जास्त मटकी शिजवायची नाही, मोडाची मटकी असल्यामुळे. तर चला आता आपण शेगडी बंद करूया. पण त्याच्या आधी तुम्हाला माझी मटकीची हिरव्या मटकीची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हीही करून बघा हिरवी मटकी कशी वाटते. केली ना तर तुम्ही बोटं चाटू चाटू खाणार हे नक्की, पण नक्कीच करून बघा. तुम्हाला माझीवाली ही रेसिपी नक्की आवडेल. आणि जर समजा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि शेअरही करायला विसरू नका. मटकी करून बघायला सुद्धा विसरू नका. तर इतकी छान मटकी होती, तुम्हीही करा, दुसऱ्यांनाही करा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की मटकी किती छान होते आणि किती भारी लागते हिरवी मटकी. तर इथं आपल्याला हिरवी मटकी तयार आहे. आता हे सगळीकडे जेवढं फेस आहे तेवढं पूर्णपणे तरी आलेली, ही सगळी तरीच आहे मटकीला. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.